शेवटचा प्रश्न, मी आतुर आहे त्याला. राज की उद्धव?
राजकीय.
राज की उद्धव?
ठाकरे कुटुंबीय.
शिवसेना फुटली नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं स्वप्न आहे.
आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी त्या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. मी ज्यावेळेला शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली. चला.